नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला संपते. पितृपक्षाचे 15 दिवस खूप शुभ मानले जातात. असे म्हटले जाते की या काळात पूर्वजासाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्तताही मिळते. मान्यतेनुसार असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता भासत नाही. मित्रो, यावर्षी पितृपक्ष महिना म्हणजेच भाद्रपद पौर्णिमा 7 सप्टेंबर रोजी पहाटे 1:41 वाजता सुरू होणार आहे. त्याचवेळी ही तारीख 7 सप्टेंबर रोजी रात्री 11:38 संपेल. अशा परिस्थितीत पितृपक्ष रविवार 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. तो सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच 21 सप्टेंबर 2025 रोजी संपेल. मित्रो, हिंदू धर्मात पूर्वजांना देवतासारखे मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणे खूप महत्त्वाचे असते. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते. जर पूर्वज रागवले तर त्या व्यक्तींचे जीवन अडचणीने भरलेले बनते. पितृपक्षात दररोज तर्पण करावे लागते, परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे ध्यान करावे. जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक हयात नसेल तर त्यांना पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. पितृपक्षात गायीसाठी चारा किंवा अन्न तयार करताना पहिली भाकरी गाईला खायला घाला. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळते आणि पितृही संतुष्ट होतात. मित्रो, पितृपक्षात दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावा. असे मानले जाते की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकाकडे येत असतात. तसेच ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आव्हान केले जाते. पितृपक्षात मांसाहार आणि मद्यपान टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यही करू नये. नवीन घर, जमीन, वाहन, कपडे आणि दागिने सुद्धा खरेदी करू नये. दाढी किंवा केस कापणे शक्यतो टाळावे.
राग, मत्सर किंवा इतर नकारात्मक भावना टाळाव्या. कांदा आणि लसूण यांचाही वापर करू नये. प्रमुख मंदिरांना भेटही देऊ नये. घराची दुरुस्ती करण्याचे सुद्धा काम टाळावे. तर मित्रो, ही होती 2025मध्ये पितृपक्ष पंधरवडा केव्हापासून सुरू होतोय आणि या कालावधीमध्ये काय करावे आणि काय करू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.